नमस्कार. विलास खून प्रकरणात आता अंतिम साक्ष हे इन्स्पेक्टर सरंजामेंची खूपच आवश्यकता आहे, तेही प्रियाच्या आणि साक्षीच्या विरोधात. त्यासाठी आता अर्जुन आणि सायलीने कंबर कसलेली असते. दोघंही आता रिटायर पोलीस अधिकारी सरंजामे यांच्या घराजवळ पोहोचलेले असतात. त्याच दरम्यान तिथे असलेल्या वॉचमनशी अर्जुन बोलत असताना वरून टेरेसवरून आता अर्जुन हा ॲडव्होकेट सुभेदार आहे हे आता थेट सरंजामेच्या लक्षात आलेलं असतं आणि त्याने लगेचच आपल्या वॉचमॅनला एक मेसेज पाठवलेला असतो की या दोघांना सांग की सरंजामे सर घरात नाही आहेत, ते काही दिवसांसाठी परदेशात गेले आहेत. आता मेसेज वॉचमॅनने वाचल्यावर लगेचच तो म्हणत असतो, तुम्ही सरंजामे सरांना भेटायला आलात ना? त्यावर अर्जुन म्हणत असतो हो. आणि अशातच आता तो वॉचमॅन म्हणत असतो, पण तुम्हाला त्यांना भेटता येणार नाही, कारण ते आता परदेशात गेले आहेत, काही दिवसांनीच ते आता येतील. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, काय परदेशात? कसं शक्य आहे? मी त्यांना कालच कालच त्यांना बाजारात फिरताना पाहिलंय. त्यावर आता तो वॉचमॅन म्हणत असतो, हे बघा, तुम्ही त्यांना फिरताना पाहिलं असेल, पण ते एक्झॅक्ट आता भारतात नाही आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मला नक्कीच काहीतरी घोळ वाटतोय. आणि अशातच आता वॉचमॅन स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, यांना तर विश्वास बसतच नाहीये. आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, तरीही मला तुमच्या बंगल्यात त्यांना शोधायचं आहे, मला त्याची परमिशन द्या. वॉचमॅन म्हणत असतो, अशी कशी देणार तुम्हाला परमिशन? तुम्ही आहात कोण? तुम्ही काय पोलीस आहात का? आणि तुम्ही आमच्या साहेबांच्या बद्दल अशी चौकशी नाही करू शकत. आणि अशातच आता अर्जुनला कळून चुकलेलं असतं की नक्कीच काहीतरी काळं आहे. आणि लगेचच अर्जुन सायलीला घेऊन तिथून निघालेला असतो. अशातच आपण पाहतोय आता अर्जुन मात्र तिथून निघून गेला आहे याची खात्री पटल्यावर लगेचच आता सरंजामेने ठरवलेलं असतं काही करून आता थेट काही दिवसांसाठी या शहरातून पलायन केलं पाहिजे. लगेचच आता सरंजामे आपली सगळी आवराआवर करत असतो बाहेर तिथून पडण्यासाठी. तेवढ्यात अर्जुनने आता लपून छपून त्या वॉचमॅनवर लक्ष ठेवलेलं असतं आणि लगेचच आता वॉचमॅनने सरंजामे सरांना फोन केलेला असतो. सरंजामे सरांनी फोन उचलल्यावर वॉचमॅन म्हणत असतो, काय झालंय सर, तुम्ही अचानकपणे असा मेसेज मला का पाठवलाय की त्यांना सांग की काही दिवसांसाठी परदेशात गेलेत म्हणून? त्यावर सरंजामे म्हणत असतो, तुला सांगितलंय तेवढं कर, ते दोघं तिथे पुन्हा आले ना त्यांना हाकलून लाव. आणि अशातच आता तो वॉचमॅन म्हणत असतो, सरंजामे सर काळजी करू नका, त्या दोघांना तर मी आता पाकटवून लावलंय, पण पुन्हा आले तर त्यांना परत पाकटवीन मी. आणि अशातच आता वॉचमॅनने फोन ठेवताच मागे अर्जुनला उभं पाहिलेलं असतं आणि वॉचमॅन हादरतो. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, काय झालं का, आमच्याशी खोटं बोलून झालं?
म्हणजे सरंजामे सर घरातच आहेत आणि तू मला फसवतोयस. आणि लगेचच आता वॉचमॅनची बोबडी वळलेली असते. लगेचच अर्जुनने वॉचमॅनला दोन थोबाडीत देऊन ठेवलेले असतात आणि त्याची गचांडी पकडत सरंजामे कोणत्या बेडरूममध्ये आहे तिथपर्यंत खेचत फरफटत नेलेलं असतं. आता अचानकपणे वॉचमॅनची अवस्था बेकार झालेली पाहून सरंजामे म्हणत असतो, काय रे, काय ही तुझी अवस्था, कोणी केली आहे? आणि लगेचच मागून अर्जुन पुढे येतो. अर्जुनला पाहून सरंजामेची बोबडी वळते. सरंजामे म्हणतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अरे वा, म्हणजे चांगलं ओळखताय तर मला. त्यावर लगेचच आता सरंजामे म्हणत असतो, माझ्या इथे यायचं कारण? त्यावर अर्जुन म्हणत असतो, काय ना, जरी तुम्ही आता पोलीस खात्यातून रिटायर झाला असाल ना, तरी तुम्ही आत्तापर्यंत केलेले भ्रष्टाचार, तुमची काळी कर्तृत्वाची फाईल अक्षरशः माझ्याकडे आहे. ती फाईल जर मी आता पोलिसात जमा केली ना, तर मात्र तुमचं पुढचं आयुष्य कायमस्वरूपी दगड फोडण्यात जाईल. माहिती आहे ना, दगड दगड. अशातच आता सरंजामे म्हणत असतो, म्हणजे मला ब्लॅकमेल करण्याचा विचार चाललाय का तुमचा? त्यावर अर्जुन म्हणत असतो, नाही नाही, अजिबात नाही, पण जर तुम्ही माझ्या वाटेला गेलात तर नाईलाजास्तव मला तसं करावं लागेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अर्जुनला थेट सरंजामे म्हणत असतो, काय हवंय काय तुम्हाला? आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, मला फक्त एवढंच हवं आहे, साक्षी शिकरे हिने विलासचा खून केला आहे हे तर क्लिअर आहे, पण ते पुरावे सगळे तुम्ही त्या काळी नष्ट केले आणि तेव्हापासून तुम्ही कोर्टाची आणि पोलिसांची दिशाभूल केली आहे. त्यावर लगेचच आता सरंजामे म्हणत असतात, म्हणजे माझ्या तोंडून आता असं सगळं वदून घेणार तर तुम्ही. त्यावर अर्जुन म्हणत असतो, ॲक्च्युली तुम्हाला बोलायचं असेल तर बोला, नाहीतर न्यायालयात असतो तुम्हाला नेमकं सगळ्यांसमोर मला एक्सपोज करावं लागेल. आता मात्र सरंजामेला खूप मोठी भीती असते की जर मी अर्जुन सुभेदारचं नाही ऐकलं तर अर्जुन सुभेदार माझी सगळी काळी कर्तृत्व अक्षरशः लोकांसमोर मांडेल आणि माझी चांगलीच पळताभुई करेल. त्यावर लगेचच आता सरंजामे म्हणत असतो, ठीक आहे, मी त्या साक्षी विरोधात साक्ष द्यायला तयार आहे आणि तिनेच विलासचा खून केला आहे हेही सांगायला तयार आहे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, सरंजामे खरंच मानलं तुम्हाला, स्वतःची काळी कर्तृत्व एवढी बेकार आहेत की लोकांसमोर येऊ नये आणि तुम्हाला शिक्षा होऊ नये म्हणून तुम्ही आता थेट त्या साक्षीच्या विरोधात उभं राहायला तयार आहात. एकेकाळी तुम्ही तिच्याकडनं तिच्या बापाकडनं बक्कळ पैसा लाटला असेल यात काही शंका नाही. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता सायली म्हणत असते, अर्जुन सर आता तो विषय कशाला हवा आहे, त्यापेक्षा आता चला ना यांना थेट आपण कोर्टात घेऊन जाऊ.
आता इकडे ठरल्याप्रमाणे अर्जुन आधीच कोर्टात पोहोचलेला असतो आणि त्यानंतर त्याने आता थेट साक्षीच्या विरोधात सरंजामे सरांना कोर्टात आणलेलं असतं. अचानकपणे सरंजामे सरांना कोर्टात बघून सगळेच अवाक झालेले असतात, कारण आता ते रिटायर्ड पोलीस अधिकारी असतात, तरीही ते कोर्टात आलेले असतात आणि त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं की मी आज साक्षी शिकरे हिनेच विलासचा खून केला आहे याचं सगळे पुरावे दाखवणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता कोर्ट देखील हवालदिल झालेलं असतं. कोर्ट म्हणत असतं, कसं शक्य आहे, एकेकाळी तुम्ही साक्षीने काहीच केलं नाहीये असं सिद्ध केलं होतं आणि आज अचानकपणे तुम्ही असं सांगताय की साक्षीने विलासचा खून केलाय, नक्की काय चाललंय सरंजामे, तुमच्यावर कोणाचा दबाव तर नाहीये? त्यावर सरंजामे म्हणत असतात, नाही सर, अजिबात दबाव नाहीये. एक काळ असा होता ज्यावेळी मला या महिपतने साक्षी शिकरे हिला वाचवण्यासाठी अक्षरशः लाखो रुपये दिले होते आणि त्याच पैशाला मी भुललो होतो आणि त्यामुळे मी या साक्षी शिकरे विरोधात काहीही अक्षरशः एकही पुरावा ठेवला नव्हता. पण मी अक्षरशः आज कोर्टाची माफी मागतो आणि योग्य ती शिक्षा मला कोर्टाने करावी आणि पण साक्षी शिकरेला कायमस्वरूपी तुरुंगात टाकण्यात यावं. त्यावर लगेचच आता महिपत चिडतो आणि म्हणत असतो, ए सरंजाम्या, माझ्याकडनं बक्कळ पैसा लाटलास, काय म्हटला होतास तू मला, काळजी करू नका, आणि आज माझ्याच मुलीला अडकवतोयस तू. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मैप्या खाली बस, आता जास्त बडबड करू नको, बीपी वाढेल तुझा, असं तसं असा अर्जुनने म्हटल्यावर महिपतला आता गप बसावं लागतं. आणि अशातच आता साक्षीचा चेहरा असा पडलेला असतो, ती स्वतःशी बोलत असते, वाट लागली माझी, आता मी काहीच करू शकत नाही, यातना तर मी सुटूच शकत नाही, असं बोलून ती चांगलीच आता गडबडलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये या साक्षीचा पूर्णपणे पर्दाफाश करून अर्जुन पुन्हा एकदा कोर्टामध्ये नव्याने उभा राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नाही उरलं.